नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज नवरात्रीची तिसरी माळ आहे. आज देवी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. आजचा शुभ रंग हा निळा आहे आणि आज घटाला आपल्याला निळ्या फुलांची माळ घालायची आहे. मग तुम्ही गोकर्णीची फुलं, कृष्णकमळची फुलं या फुलांची माळ घालायची आहे आणि देवीला आज दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर बघा, सध्या नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस देवीची पूजा करत असतो. तर ह्या ठिकाणी बघा, सुंदर असं धूपदाणी आहे. जर का ही धूपदाणी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही वर दिलेल्या स्क्रीनवर कॉन्टॅक्ट करू शकतात. बघा, आपल्याला सणांसाठी त्याचप्रमाणे दिवाळी देखील आलेली आहे आणि रोज आपण आपल्या देवघरामध्ये या पद्धतीने धूपदाणी ही लावू शकतो. तर या नवरात्रीच्या पिरियड्समध्ये जर का तुम्ही ही धूपदाणी मागवली तर तुम्हाला कुरिअर चार्ज लागणार नाही आहे. तर पहा, या धूपदाणीची किंमत तुम्हाला एकशे वीस रुपये पडणार आहे आणि जर का तुम्ही ही धूपदाणी या नवरात्रीमध्ये जर का मागवली तर तुम्हाला कुरिअर चार्ज लागणार नाही आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना ही धूपदाणी पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करायची आहे. वर दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्हाला ऑर्डर करायचा आहे. बघा, या पद्धतीने यामध्ये आपल्याला हा धूप ठेवायचा आहे. सुंदर अशी धूपदाणी आहे आणि आपल्या देवघर दिसायला सुद्धा खूप छान दिसते.